कोण जिंकणार लातूरची गढी? लातूरमध्ये पुन्हा मामुली? काय आहे लातूरचा मामुली फॅक्टर? एकेकाळी काँग्रेसचा बालेकिल्ला असलेल्या लातूर लोकसभा मतदारसंघात 10 वर्षांपासून भाजपची सत्ता आहे. मोदी लाट आणि वंचित बहुजन आघाडीमुळे भाजपनं हा मतदारसंघ काँग्रेसकडून बळकावला. यंदा मात्र मामुली फॅक्टरवर विजयाची गणितं अवलंबून आहेत. काय आहे लातूरचा बहुचर्चित मामुली फॅक्टर पाहूयात. मामुली फॅक्टर म्हणजे मातंग, मुस्लिम, लिंगायत मतांची ताकद. ही मतं ज्यांच्या पारड्यात त्यांचा विजय निश्चित मानला जातो. मराठा, मुस्लिम, लिंगायत, दलित मतदारांची लक्षणीय संख्या आहे. मामुली आपल्याला सोडून कुठे जाणार असं विधान विलासराव देशमुखांनी 1995च्या प्रचारसभेत केलं होतं, ज्याचा त्यांना फटका बसला होता. शिवाजीराव पाटील कव्हेकरांनी विलासरावांचा पराभव केला होता. अर्थात त्यावेळी मामुली म्हणजे मारवाडी, मुस्लिम, लिंगायत असं समीकरण होतं. तर आता मातंग, मुस्लिम, लिंगायत असं समीकरण आहे. त्यामुळेच मामुली फॅक्टर आपल्या बाजूनं वळवण्याचा भाजप आणि काँग्रेसचा प्रयत्न आहे. सध्या या मतदारसंघात काय परिस्थिती आहे पाहूया. मातंग समाजाला सलग दुसऱ्यांदा तिकीट नाकारल्यामुळे लातूरमध्ये मातंग समाज नाराज असल्याची चर्चा आहे. लिंगायत समाजाचे गुरु असणाऱ्या जंगम जातीचे डॉक्टर काळगे यांना काँग्रेसनं उमेदवारी दिली आहे. त्यामुळे भाजपच्या हक्काच्या लिंगायत मतांमध्ये विभागणी होण्याची शक्यता आहे. मुस्लिम मतदार मोठ्या प्रमाणावर काँग्रेसकडे जाण्याचीही शक्यता आहे. लिंगायत मतं दूर जाऊ नयेत म्हणून भाजपनं काँग्रेसमधील लिंगायत समाजाचे नेते गळाला लावलेत. शिवाजीराव पाटील चाकूरकर यांच्या सुनबाई अर्चना पाटील चाकूरकर, बसवराज पाटील यांचा भाजप प्रवेश झालाय. काँग्रेसची पकड असलेला मतदारसंघ आता भाजपची पकड असलेला मतदारसंघ झालेला आहे. 2008 नंतर अनुसूचित जातीच्या उमेदवारासाठी लातूर मतदारसंघ राखीव झाला. पाहुयात इथली जातीय समीकरणं नेमकी कशी आहेत. दलित 4,19,000, मराठा 3,40,000, मुस्लिम 3,10,000, लिंगायत 3 लाख, येलम ओबीसी 2 लाख, बंजारा वंजारी प्रवर्ग 50,000, माळी 64,000, इतर 1 लाख, एकूण 19 लाख. एकीकडे राज्यात सुरू असणाऱ्या मराठा आरक्षण आंदोलनाचा भाजपला फटका बसू शकतो, तर दुसरीकडे काँग्रेसनं जंगम समाजातील उमेदवार दिल्यामुळे भाजपचा पारंपरिक लिंगायत मतदार दुरावण्याची शक्यता आहे. त्यामुळेच deshmukh कुटुंब पूर्ण ताकदीनिशी पुन्हा ऍक्टिव्ह झालाय. त्यामुळेच यंदा लातूरची गडी कोण राखतं हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. वैभव बालकुंडे, Zee 24 Taas, Latur.